अ, मनसेचे सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. तुम्ही अ, घंटागाडी इकडं अडवलेली आहे. चुवा पूलवरून येणारी जी घंटागाडी आहे ती अडवलेली आहे. नेमकं काय क्रा- कारण आहे? किती दिवसापासून तुम्ही डम्पिंगचा विषय हा मांडलेला आहे, तरी सुद्धा आता सुद्धा याचा निर्णय लागला नसल्यामुळे तुम्ही इथं अ, घंटागाडी अडवलेली आहे. काय सांगणार?
दिव्यामध्ये याआधी तुम्ही बघितलं असेल, आमच्या काही नेत्यांच्या आशीर्वादाने जी डम्पिंग चालू होती ती खूप मेहनतीने आमचे पक्षाचे नेते माननीय राजूदादा पाटील यांनी प्रयत्न करून ती डम्पिंग बंद कर करण्यात ते यशस्वी झाले. आता आमदारकी आणि खासदारकी झाल्यानंतर या आमदार आणि खासदार यांच्या दोघांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा दिव्यामध्ये डम्पिंग चालू झालेली आहे. मी गेले सहा महिने इथे पत्रव्यवहार करतोय, एकही कोण पत्राचं उत्तरसुद्धा देत नाही आम्हाला की ती अनधिकृत डम्पिंग आहे ती बंद का करत नाही तुम्ही. मध्ये मी ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी साहेबांना कॉल देखील केला होता. ते मला बोलले की डम्पिंग जी आहे सध्या आम्हाला जागा नाही टाकायला म्हणून आम्ही ती डम्पिंग टाकतोय. तर माझं म्हणणं असं आहे की त्यांची जी जागा होती डायघरमध्ये, त्या डायघरच्या डम्पिंगशी संबंध संदर्भात मी सर्व माहिती घेतली असता त्या डम्पिंगचे ह्या लोकांनी पूर्ण पैसे खाल्लेले आहेत. त्या डम्पिंगवाल्याला हे काही चालवण्यापुरता पण मोबदला देत नाही आहेत, तर त्यामुळे त्या माणसाने डम्पिंग बंद केली. आता हा कचरा टाकायचा कुठे, म्हणून आता इथे आपले जे शेतकरी आहेत, इथल्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ते राजकीय नेते लोक आहेत त्यांनी ही जागा घेतलेली आहे जबरदस्तीने, पत्रे मारले, तुम्ही बघितले असेल खूप सारे आंदोलनं झाले यासाठी. ते आता कुठेतरी एक वेगळं वळण देण्यासाठी, दिव्याच्या लोकांना एक वेगळी दिशा दाखवण्यासाठी या लोकांनी डम्पिंगचं षडयंत्र चालू केलेलं आहे. आणि आता त्याचा आम्हाला एवढा त्रास होतोय की रात्री झोप दुख देखील येत नाही, एवढा वासाने त्रस्त आहेत. आता काही दिवसांनी या डम्पिंगला आग लागली तर धुरासारखा प्रश्न पण निर्माण होईल. जो पूर्वी दिव्यामध्ये धुराचा प्रश्न होता त्याच्याने बहुतेक दिव्यातील महिलांना <clears throat> thyroid किंवा टी बी यासारखे असे बरेचसे आजार झाले. आता या डम्पिंगच्या वासाने एक करोनासारखी बिमारी सुद्धा दिव्यामध्ये येऊ शकते. अजून पा ठाणे महापालिका किती दिवस दिव्यातल्या जनतेशी खेळणार या संदर्भात आम्ही लोकांनी हे आंदोलन आज छेडलेलं आहे.
पालिकेच्या अधिकाऱ्यांशी वगैरे काही बोलणं झालेलं आहे का?
तेच मी तुम्हाला सांगणार की ठाणे महापालिकेचे जे उपायुक्त आहेत मनीष जोशी साहेब यांच्याशी माझं फोनवर वार्ता झाली होती. ते बोलतात की आम्हाला कुठे जागा नाही आहे टाकायला म्हणून आम्ही इथे डम्पिंग करतोय. पण माझं म्हणणं असं आहे की तुमची स्वतःची जागा आहे तिथे तुम्ही डम्पिंग का करत नाही?
कारण ह्या लोकांनी त्या डम्पिंगचे पूर्णपणे मो मोबदला आधीच काढून खाल्लेला आहे. आता ह्या बिल्डरकडनं काहीतरी मोबदला घेऊन मँग्रोव्ह झाकायचा यांचा प्रयत्न चालू आहे, नॅचरल नाले झाकायचा प्रयत्न चालू आहे. पूर्वी आमच्या दिव्याला कुठेतरी खा बोरिंगला किंवा नळाला याला विहिरीला थोडंसं गोड पाणी लागत होतं. या डम्पिंगच्यामुळे त्या पाण्याला देखील आता वास मारायला लागलेला आहे. तर आता आम्ही मनसे पद्धतीने पूर्ण रस्त्यावर उतरलोय. आता ही डम्पिंग आता हे आम्ही अल्टिमेट त्यांना टायमिंग, कोण अधिकारी आले नाही आले आम्ही त्यांचं काही ऐकणार नाही आहे. आम्ही इथे धरणे आंदोलन करून बसणार, ही डम्पिंग बंद करणार.
साधारणतः तुमच्या अंदाजानुसार दररोज किती घंटागाडी, कचऱ्याच्या गाड्या जातात इथे?
माझ्या अंदाजानं साधारण एक दोनशे ते तीनशे घंटा गाड्या येतात यांच्या इथे. आणि मी ते स्वतः कॅमेऱ्याने ड्रोननी शूटिंग देखील काढलेली आहे आणि ट्रेनमधून पण बघतो मी. मागे पण मी एक संवाद साधला होता, पत्रव्यवहार केला, मुंब्रा पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला का याच्यानी काही लोकांना मनुष्यवधाचा गुन्हा दाख-, दाखल करा या अधिकाऱ्यांवर, तर पोलीस प्रशासन पण आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
पुढील अजेंडा काय असणार आहे तुमचा?
अजेंडा एकच असणार आहे की डम्पिंग बंद, बंद म्हणजे बंद.
झालं. आज अ, चुवा ब्रिजच्या दरम्यान जे अ, अनधिकृतपणे अ, अनधिकृतपणे डम्पिंग सुरू आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
अनधिकृत जी डम्पिंग चालू आहे ना, ती श्रीकांत शिंदे जे आहेत यांच्या सांगण्यावरूनच हा सर्व काम बिल्डरसाठी चालू आहे. आणि तिथे रेती काढून उत्खनन करून किंवा नैसर्गिक नाले, मँग्रोव्ह याला कुठेतरी असं कायदेशीर एक वाटचाल दाखवण्यासाठी या लोकांनी तो दाबण्यासाठी आपलं सर्व काम चालू केलेलं आहे. आणि त्याच्यावरती बिल्डरसाठीच पूर्ण काम चालू आहे. मुक्ता बिल्डर म्हणून आहे, त्याचं सपाटीकरण देऊ करून त्याला देणं आहे. आणि जिथे अस्तित्वात जागा नाही तिथेही आरजून टाकलेली आहे या लोकांनी. प्रस्तावित आराखडा जो बनवलेला आहे ना, त्याच्यावरती पण त्या लोकांनी हे केलेलं आहे. आणि तेवीसशे कोटीचा हा जो डम्पिंगचा आहे हा यांना कुठेतरी आपला डंप करायचा आहे, तर तो या लोकांनी बेकायदेशीरपणे इथे जे शेतजमीन आहेत शेतकऱ्यांच्या त्याच्यावरती आणून ही लोक डंप करतायत. आणि बेकायदेशीर असा कंपाऊंड जो पत्र्यात आपला असा करून या लोकांनी हे केलेलं आहे. तिथे शेतकऱ्यांना धमक्या देतात की कोणी जर आपलं पुढे आलं किंवा काय केलं त्याला घराची नोटीस पाठवतात. की आता मला स्वतःला नोटीस आलेली आहे माझ्या विरोधात, त्याच्यात एक फट्टरनी बिल्डरच्या जनहित याचिकेमध्ये माझ्या या मंदिराचा आणि माझ्या घराचा पर्सनली एक मंदिर आणि एक घर हा जनहित याचिका होत नाही, त्याची काल तारीख होती. म्हणजे बिल्डर आणि हे जे अधिकारी आहेत हे एवढं संगमत करून चाललेले आहेत की कोणी जर विरोधात गेला तर ती लोक कोणत्याही लेवलवर जायला तयार आहेत. आता माझा फार्म हाऊस होता तो तोडला, माझे व्यावसायिक आपला हॉल होते ते तोडले. असं बरंच नुकसान केलं. खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांनी जे टपोरी ठेवलेले आहेत. आज माझी जागा ही माझ्या मालकीची असताना आज गुंड बसलेले आहेत. पोलीस स्टेशनला कारवाईसाठी गेल्यानंतर पण कोणत्याही गोष्टीची कारवाई होत नाही त्यांच्यावर. ना सिनियर कोणती गोष्टी ॲक्शन घेत ना तहसीलदार घेत. तहसीलदारने दिलेलं की रस्ता खुल्ला आहे, पण तुम्ही बघाल तर रस्ता हा बंद आहे. फक्त डम्पिंगची गाडी किंवा भरणीची गाडी आतमध्ये जाण्यासाठी तेवढ्यापुरती पालका खोलतायत, बंद करतात आणि त्यांची बेकायदेशीर जी कामं आहेत, मँग्रोव्ह तोडणं, डम्पिंग करणं, ही फक्त चालू आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या बिल्डरांच्या घशात घालायच्यात.
हां, शेतकऱ्यांच्या जमिनी जे आहेत कुल कायद्याने आहेत, कोणी मालक आहे कोणी काय आहे, कोणालाही कुठल्याही लेवलवरती विचारलं जात नाही. आणि जे मालक पण जमिनीचे आहेत त्यांना पण पोलीस स्टेशनला बोलून धमकवलं जात आहे.
किती गुंठा जमीन आहे किंवा एकर?
माझी दहा एकर जमीन आहे.
अजून किती जणांच्या अशा जमिनींचं हे केलंय?
माझी दहा एकर आहे, माझ्या भावाची तीन एकर आहे आणि अशा जवळजवळ आपला दोनशे सव्वीस एकरचा या लोकांचा टार्गेट आहे.
म्हणजे साधारणतः किती शेतकरी बाधित आहेत?
जवळजवळ शंभर शेतकरी बाधित आहेत आणि कोणालाही लोक दाद देत नाही. आणि त्याच्यामध्ये आम्हाला असं ऐकायला आलं आहे की श्रीकांत शिंदे स्वतः या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हॉल्व आहे बिल्डरच्या संग.
तुमची पुढील भूमिका काय असणार?
आमची पुढील भूमिका कायदेशीर जी काही कोर्टातून आहे तिथे चालू आहे. मी अधिकारी कोणती कारवाई करत नाही म्हणून त्यांच्या विरुद्ध मी कंटेम्प्ट पण दाखल केलेली आहे.
धन्यवाद.